नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूटूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या दुपानंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक तीस मे दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभराचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभराला सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभरला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये